साकोली विधानसभा मतदारसंघातून congress प्रदेशाध्यक्ष nana patole यांचा जो निसटता विजय झालेला आहे, बॅलेटमध्ये 208 मते घेऊन ते विजयी झालेले आहेत. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार अविनाश ब्राह्मणकर यांना त्यांनी पराभूत केलं. congress प्रदेशाध्यक्ष आणि आमदार nana patole हे 5 वेळा निवडून गेलेले आहेत. तर साकोली मतदारसंघातून येथील जनतेला nana patole यांच्याकडून काय अपेक्षा आहेत ते आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला. काय म्हणतायत इथली जनता, काय अपेक्षा सांगतायत, आपणही ऐकूयात.
हे कर्तव्यशील आमदार आहेत. त्यांनी 25 वर्षे राजकारण केलेले आहे आणि त्यामध्ये आणि आणि आता 26व्या वर्षी पण त्यांना एक नवीन लॅटरी म्हणून लागलेली आहे. आणि आमदार नानाभाऊ पटोले हे सतत नागरिकाशी मिळून मिसळून राहणारे माणसं आहेत आणि दलितांसाठी धावणारे माणसं आहेत.
नानाभाऊ हे शेतकऱ्यांचे कैवारी आमदार आहेत हे मला मान्य आहे, पण ग्रामीण भागामध्ये पांदन रस्त्यांचे जीर्णोद्धार किंवा खडीकरण अजूनही झालेलं नाही. केंद्रापर्यंत धान किंवा माल शेतकऱ्यांना जर पोहोचवायचा असेल तर अजूनही चिखलातून आणि अडचणीच्या जागेमधून केंद्रापर्यंत माल पोहोचवणं खूपच जड जाते. हा प्राधान्याने प्रश्न प्रथम सोडवावा.
साकोली विधानसभातून आता निवडून आलेले जे आमचे आमदार आहेत nana patole, त्यांनी 25 वर्षामध्ये असे भरपूरसे कामं केले आहेत, पण ते निदर्शनास आले नाही, कारण विरोधी पक्ष वारंवार त्यांच्यावर कमेंट करत असतो की 25 वर्ष त्यांनी काम केले नाही, पण छोटे मोठे भरपूरसे काम केलेले आहेत आणि समोर पण ते काम करणार आहेत.
नाही, आता सध्या आता नानाभाऊला माहीत झालं आहे की आपण एवढ्या फरकानं जिंकून आलो, तर आता नानाभाऊला गरज आहे की आपल्या क्षेत्रामध्ये विकासाच्या वाटचाल नवीन कंपनी आल्या पाहिजेत, शैक्षणिक धोरण आखल्या पाहिजेत. मागे जो साकोलीमध्ये जो कृषी जो होणार होता विद्यापीठ, तो अजूनही त्या मार्गी लागला नाही. तर जनतेसाठी काहीतरी नवीन योजना नानाभाऊंनी सादर कराव्या.